आता राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी साधारण अधिवेशनाच्या बद्दल सांगितलेलं आहे, तरी देखील एक असंही मुख्यमंत्र्यांनी राखून ठेवलेलं आहे की जर यदा कदाचित तीन ऑगस्ट हा अधिवेशनाचा दिवस लांब वाटला आणि काही महत्त्वाच्या निर्णयाच्या करता सभागृहाची पुरवणी मागण्या मंजूर करून घेण्याची गरज असेल तर एक दिवसाचं अधिवेशन घेण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. आपण जास्तीत जास्त करून सी एफ ॲडव्हान्समधनंच हे सगळी कामं करण्याचा प्रयत्न करणार, परंतु कधी कधी तुम्ही आता बघितलं की हे निसर्ग चक्रीवादळ अशा प्रकारचं कुठलं नैसर्गिक संकट आलं तर त्यावेळेस कुठली अडचण येऊ नये म्हणून सभागृह म्हणजे विधान परिषदेच्या कामकाज सल्लागार समितीमध्ये आणि विधानसभेच्या दोन्हीच्याही मध्ये तशा प्रकारचा सुतोवाच मुख्यमंत्री महोदयांनी केलेला आहे आणि त्याला दोन्ही विरोधी पक्ष नेत्यांनी सभा सर्वच राजकीय पक्षांनी एकमतांनी पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे. आता निसर्ग चक्रीवादळ हे कशा प्रकारे आलं, त्याच्यातनं आपला रायगड जिल्हा, त्याच्यातनं आपला रत्नागिरी जिल्हा, पुढं आपला पुणे जिल्हा, त्याच्यानंतर थोडासा आपला नाग नगर जिल्हा आणि नंतर नाशिक जिल्हा, अशा या बेल्टमधनं हे सगळं गेलं. खरं तर एस डी आर एफ आणि एन डी आर एफ यांचं कालच कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये कॅबिनेटने मुख्यमंत्र्यांनी पूर्वीच्या काळामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये घरां किंवा पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास तिथल्या घरांना सगळ्यांना मदत म्हणून अडीच हजार रुपये कुटुंबागणिक कपड्याचा कपड्यांच्या करता दिले जात होते आणि अडीच हजार रुपये भांडी वस्तू घरगुती ह्याच्याकरता दिले जात होते. परंतु आता जरी N D R F S D R एफचा हा प्रचलित दर असला तरी राज्य सरकारने एक विशेष बाब म्हणून कोकणवासियांना ह्याच्यातनं बाहेर काढण्याच्या करता एक मदत म्हणून प्रति कुटुंब पाच हजार रुपये कपड्यांच्यासाठी आणि प्रति कुटुंब पाच हजार रुपये घरगुती भांडी आणि वस्तू ह्याच्यासाठी देण्याचा निर्णय घेतला. पूर्वी पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या आणि कच्च्या घरांच्या करता पंच्याण्णव हजार रुपये दिले जात होते, आता तो एक लाख पन्नास हजार प्रति घर असा निर्णय घेतला गेला. अंशतः पडझड झालेल्या पक्क्या घरांच्यासाठी मदत, कारण काही काहींच्या मध्ये असे पडझड झाली त्याला पूर्वी प्रति घर सहा हजार रुपये दिले जात होते, ते आता प्रति घर पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. त्याचबरोबर अंशतः पडझड झालेल्या कच्च्या घरांच्यासाठी सहा हजार रुपये दिले जायचे, त्याच्यामध्ये आता प्रति घर पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत. नष्ट झालेल्या झोपडीसाठी, काही झोपडींमध्ये राहतात त्या गरिबाला सहा हजार रुपये प्रति घर एन डी आर एफ आणि एस डी आर एफ मधून दिले जातात.
त्याच्यात आता आपण पंधरा हजार रुपये प्रति झोपडी अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. दुकानदार आणि टपरीधारक प्रत्येक गावात छोटे छोटे असतात, स्थानिक रहिवासी असतात, त्यांचं स्थानिक मतदार यादीत नाव असतं, रेशन कार्ड धारक असतात, त्यांच्यामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्यात पंचनाम्याच्या आधारे प्रत्यक्ष झालेल्या नुकसानीच्या पंच्याहत्तर टक्के रक्कम किंवा दहा हजारापर्यंत आर्थिक मदत देण्याचा निर्णय झाला. आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरता आता ह्याच्यात जर तुम्ही बघितलं तर आंबा, नारळ, काजू, त्याच्याचबरोबर चिक्कूच्या काही बागा, केळीच्या काही बागा, द्राक्षाच्या काही बागा, काही ठिकाणी डाळिंबाच्या बागा अशा बाधित झालेल्या आहेत, फणसासारखी झाडं असं ते बाधित झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये हेक्टरी पूर्वी अठरा हजार रुपयेपर्यंत मदत दिली जायची, आता मात्र हेक्टरी पन्नास हजार रुपयेपर्यंत बहुवार्षिक पिकांच्या करता मदत करण्याचा निर्णय झालेला आहे आणि दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये आपण ती मदत त्या ठिकाणी देणार आहोत. अशा प्रकारे राज्य सरकारने सध्याचं एकंदरीत परिस्थिती लक्षामध्ये घेता देखील एन डी आर एफ आणि एस डी आर एफ यांच्या विहित दराच्या पेक्षा हे ते दर बाजूला ठेवले आणि शासनाने आपल्या कोकणवासियांच्या करता त्याचबरोबर ज्या ज्या भागातनं हे निसर्ग वादळ गेलं आणि चक्रीवादळ गेलं आणि त्याच्यातनं नुकसान झालं त्या लोकांना, त्या सहकाऱ्यांना ह्या मदत करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. तसंच काल कॅबिनेटमध्ये बहुतेक सर्व मंत्र्यांनी म्हणजे खानदेशमधल्या का प्रतिनिधित्व करत असलेला खानदेश, मराठवाडा आणि आमचा विदर्भ, तर त्याच्यामध्ये कापसाच्या बद्दल बरेच तक्रार केली गेली. कारण मध्ये अडीच महिने करोनाचं संकट असल्यामुळं बऱ्याचदा ग्रेडर येत नव्हते, कापूस खरेदी होत नव्हती आणि त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की यांची आजच बैठक घ्यायची, त्याला सी सी आयचे फेडरेशनचे सगळे लोक बोलवायचे आणि संबंधित सगळे मंत्री, तशी आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही झालं तरी सी सी आयच्या लोकांनी तर सांगितलं आम्ही सप्टेंबर एंडपर्यंत कापूस खरेदी करू. वास्तविक इतक्यापर्यंत कापूस खरेदी करायला लावून चालणार नाही, पावसाचं संकट आहे आणि त्याच्यामुळे तातडीनं ही सगळी खरेदी झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका सगळ्याच अमरावती, यवतमाळ, जळगाव, जालना अशा या सगळ्याच पालक, चंद्रपूर, नागपूर या सगळ्या पालकमंत्र्यांनी त्याच्यामध्ये भूमिका मांडली आणि ती भूमिका मांडल्यानंतर त्याच्यामध्ये बरीच चर्चा झाली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा सर्वच्या सर्व कापूस त्या ठिकाणी खरेदी करायचा एफ ए क्यू अशा प्रकारे सी सी आयच्याही अधिकाऱ्यांनी तिथं मान्य केलं. काही इतर पण प्रश्न होते, विशेषतः आपलं चंद्रपूर आणि नांदेड ह्या दोन जिल्ह्यामध्ये शेजारी तेलंगणामध्ये कापूस जर त्यांचा घेतला गेला तर लवकर प्रश्न सुटतील असं विजय वडेट्टीवार आणि सन्माननीय अशोकराव चव्हाणांनी ही गोष्ट लक्षात आणून दिली आणि त्याच्यानंतर सी सी आयनी पण मान्य केलं. फक्त त्याच्यात महाराष्ट्र सरकारच्या वतीनं महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी.